एकदा या पद्धतीने ना करून बघा खिचडी. कुठे दादा? हळू लागू लागू लागू. याची रेसिपी तुम्हाला कुठे भेटेल?
इंस्टाग्राम आणि शॉर्ट्स.
इंस्टाग्राम आणि यूट्यूब.
नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आहे ना आज आहे चतुर्थी. इथं मी साबुदाणा सकाळीच टाकला होता म्हणजे भिजायला. तर आज खिचडी बनवणार आहे छान अशी, पण आहे ना दरवेळेस कसं हिरव्या मिरचीची बनवतो, तर आज लाल मिरचीची बनवणार आहे. म्हणजेच आहे ना लाल मिरची पावडर जी असते ना त्याच्यापासून बनवणार आहे. कसं माझी जी लाल मिरची पावडर जी मी बनवलेली आहे ना त्यात काहीच नाही, फक्त मिरची आहे. म्हणजे काही जिरे किंवा आपण दुसरे पदार्थ टाकतो ना तसं काहीच नाही आहे, फक्त लाल मिरची बारीक करून आणलेली आहे मी. तर ती वापरणार आहे आज मी. आणि बस मग अशी छान बनवणार आहे मी आजची. म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावी रेसिपी मी कशी बनवते, कारण दरवेळेस आपण हिरव्या मिरचीचं तर खातोच आणि कधी कधी मग कंटाळा पण येतो आपल्याला, त्याच्यामुळं मग ही खूप छान लागते. मी कशी बनवते ते दाखवते मी तुम्हाला. चला तर आता इथे ना छान असा आहे ना साबुदाणा आहे ना मी सकाळी भिजत ठेवलेला होता आणि ना छान असा मोकळा आहे आणि भिजला पण आहे. आणि त्याचमध्ये आता इथे शेंगदाण्याचं कूट आहे ना कालवून घेते मी पहिले सुरुवातीला. कसं इथं मिक्स करून ठेवलेलं असलं ना मग कढाईत आहे ना जास्त वेळ आहे ना आपल्याला आहे ना हलवत बसायला लागत नाही, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा ह्या पद्धतीने आहे ना मिक्स करून घेतला आहे मी. आणि आता आहे ना कढई इथे ठेवली मी तापवायला आणि त्यात आता तेल टाकते, किंवा तुम्ही तूप पण टाकू शकताय. थोडंसं तेल घालणार आहे. उपवासाला कोणी कोणी ना जिरं पण खातं, जर ज्यांना जिरं आवडत असेल तर मग फोडणीला थोडंफार जिरं टाकायचं, कारण की बरेचसे जण जिरं खातात म्हणजे उपवासाला. आणि माझ्यामध्ये कोथिंबीर पण खातात बरेचसे जण, पण ॲक्च्युली चालत नाही कोथिंबीर. तर आता मी टाकले तेल आणि आता डायरेक्ट तेल तापलं ना की याच्यामध्ये लगेचच आहे ना लाल मिरची पावडर टाकायची. आणि आपण हे मिक्स करून ठेवलेलं आहे ना, म्हणजे साबुदाणा आणि ते मिक्स करून ठेवले ते टाकायचं लगेचच. चला दाखवते. लाल मिरची पावडर आहे ना आपल्या आवडीनुसार टाकायची. आता इथे तिखट मी ना एक चमचा टाकते कारण की एवढं तिखट नाही आहे म्हणून. आणि लगेचच आपण हे टाकणार आहे, मिक्स करायचं.
आता इथे ना मी छान अशी मिक्स करून घेतली आहे. तर आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर आता त्याच नंतर आपल्याला याच्यामध्ये ना साखर पण टाकायची आहे. साखर टाकल्याने ना खरं सांगते खूप छान चव लागते. ते एक अर्धा चमचा टाकते म्हणजे मी साखर, आणि मिक्स करून घ्यायचं परत एकदा. आणि एक पाच मिनटं किंवा दोन ते तीन मिनटं आहे ना छान असं आहे ना बारीक गॅसवर आपण आहे ना झाकण ठेवणार आहे, म्हणजे आपली खिचडी ना छान अशी होईल. आता एक दोन मिनटं होऊन देणार, खूप छान होते अशा पद्धत. तर अशा पद्धतीने केली तर मला तर अशी आवडते. आणि दही बरोबर पण तुम्ही खाऊ शकता, वेगळं काहीतरी. दरवेळेस ते हिरव्या मिरचीचं कंटाळा येतो खरंच तशी खाऊन खाऊन. आणि बटाटा पण आपण याच्यामध्ये टाकू शकतो जर आवडत जर असला तर. तर मी बटाटा वगैरे काही टाकत नाही, जस्ट अशीच करते. तर चला आता दोन मिनिटांनी झाली ना की मग तुम्हाला दाखवते मी. बघू शकता इथे मस्त अशी रेडी झालेली आहे खिचडी. तर आता ही ना मी सर्व करते. मस्त झालेली आहे. आणि इथे मी दही पण घेतलेलं आहे. तर आता आहे ना या सगळ्यांना आहे ना आज मी खिचडी देणार आहे, कारण की आज सकाळी नाश्ता नाही बनवला, कारण आमच्या दोघांना उपवासच असतो. आणि दरवेळेस मी ना खिचडी अशी करत नाही, पण आव आवर्जून आज केली, कारण की सुट्टी पण आहे, सगळ्यांना आवडते पण खिचडी. त्याच्यामुळे आज आहे ना यांना सगळ्यांना आज खिचडीच देणार आहे. आणि दुपारच्या जेवणाला त्यांना बनवणार आहे पावभाजी मी, कारण मला पावभाजीची रेसिपीचा व्हिडिओ बनवायचा आहे. तर मग आज ते बनवणार आहे मी यांच्यासाठी. आणि संध्याकाळचा स्वयंपाक तर आहेच, म्हणजे उपवास सोडायला जो लागतो तो. तर चला आता आहे ना कशी झाली टेस्ट करून सांगते मी तुम्हाला. तर छानच झाली असणार आहे, कारण की ना अशी मला फार आवडते. हम्म थोडीशी गरम आहे, मस्त आहे. नक्की ना एकदा ह्या पद्धतीने ना करून बघा खिचडी. चला आता खाते, असं सगळ्यांना देते आणि मग बघ.
जा दीदीकडे जा, दीदीकडे पळ तू. ते दीदीकडे जा, दीदीकडे जा. ये सुसू.
<laughs> मम्मी काय करते बेटा?
आज पिक्चर आज पिक्चर आहे आमचा.
काय म्हटली मम्मी?
ॲनिमल बघायला गेलते, तो पण एवढाच ब- राहिलेला बघितला नाही शेवटचा.
हो ना,
कसा मेला तो. तिकडे जातो, तिकडे ती तुझ्याकडे पळत पळते. तुझा तिकडे जा.
अरे बापरे, हळू हळू हळू.
तिला हे लागलं हे.
हा तेच ना,
ती एकदम अशी कॉर्नर
तुम्ही घ्या काकू, म्हणजे
कॉर्नरला
एकविरा.
तुम्ही असं नाही तर मला घ्यावं लागेल ते माझी. हे जा काकीकडे जा, काकीकडे जा.
ए हळू ग बाई. चिमू अगं बाहेर नाही, बाहेर नाही, बाहेर नाही.
हो
हा हो नो,
नाही नाही ते नाही घ्यायचं, हा ते ते नको घेऊ.
नाही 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 नाही.
Bye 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 bye.
कुठे दादा, कुठे दादा? हळू लागू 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 बाई लागू. कोण पडलं, कोण पडलं? तू पडली, तू पडली?
नाही काय नाही झालं, काय नाही झालं, काय नाही, काय नाही झालं बाबा, काय नाही झालं, ये काय नाही झालं, काय नाही झालं.
नाही झालं, काहीच नाही झालं, काहीच नाही झालं. चल आपडी थापडी खेळ.
आणि ये स्पेस थांब.
हा आपडी थापडी खेळ चल.
खेळ आपडी थापडी खेळ,
हा असं असं आपडी थापडी. ए तुम्ही दोघं खेळा खेळा.
खेळ आपडी थापडी
हा करा. आपडी थापडी गुळाची पापडी धम्मक लाडू.
तेल काढू.
हा देतात तुला धम्मक लाडू देऊ का? असं धम्मक लाडू देऊ? ए एकविरा, एकविरा धम्मक लाडू देऊ का तुला?
बनवते.
धम्मक लाडू देऊ देऊ तुला?
हसू नको तिच्यावर एवढं.
हा ए खेळा रे खेळा, ती करते ऍक्शन करते ती.
आपडी थापडी गुळाची
हा करा. आपडी थापडी चाऊ माऊ करा. चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ. ए कान पकडा तुम्ही दोघ जण, कान पकडा. चाऊ म्याऊ करा.
ती बघा आधी रेडी, आधी रेडी.
हा चालू झालं तिचं.
ये चाऊ म्याऊ
चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ भुरकणी उडून जाऊ भुर.
ए माग तिला लागलं.
कॉपी कॅट.
कॉपी कॅट
हा वाजव तू, वाजव वाजव. हा वाजव तू, तू वाजव.
तिला दुसरं पाहिजे सेपरेट, पर्सनल पर्सनल.
नाही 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 इकडे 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 ये, लागल ते.
नाही काय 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 बाबा.
हाय इथे ना बघू शकता मी इथे पावभाजी बनवली आहे. इथे छान अशी पावभाजी करून झाली, बघितलीच तुम्ही. थोडासा उशीर झाला खरं मला रेसिपी करायला, म्हणजे साडेसहा होत आले इथे, पण बनवून झालेली आहे. गरम खूप होत होतं दुपारी, म्हटलं थोडंसं उशिरा लागूया. आणि मला थोडंसं आहे ना म्हणजे भाजीपाला पण आणायचं होतं, कारण की आज चतुर्थी आहे, स्वयंपाक आणि ते पण करायचं आहे. तर मग आता आहे ना ही केली आहे, आता वरण भात आणि तेच करणार आहे. पण मेन म्हणजे मला पहिले मोदक करायचे आहेत. तर आता आहे ना यांना खायला देते मी. त्यांनी दुपारी ना म्हणजे खिचडी तर माझ्याबरोबर खाल्ली त्यांच्याबरोबर, पण डबल खाल्ली, मी डबल केली होती कारण की. आणि पूजाची मुलगी बघितली आम्ही भरपूर वेळ तिच्याबरोबर पण खेळलो खरं. आणि नंतरून आहे ना मग म्हटलं थोडंसं उशिराच लागूया, तर खूपच उशीर झाला मला नेमकी. तर म्हटलं जाऊन द्या आता. आणि आता आहे ना झाली आहे बनवून, तर आता पहिले मोदक बनवणार आहे, कारण की मला मंदिरात पण जायचं आहे. चला कशी झाली येते आणि याची रेसिपी तुम्हाला कुठे भेटेल?
इंस्टाग्राम इंस्टाग्राम आणि युट्यूब शॉर्ट्स.
नक्की बघा, पटकनी आणि झटपट अशी. तर आता इथे लागली आहे मी स्वयंपाकाला संध्याकाळच्या. तर सुरुवातीला मी इथं आहे ना कुकर लावून दिला, म्हणजे वरण भाताचा पीठ मळून ठेवलं, कारण की मी आता मोदक करणार आहे आणि मोदक आहे ना मी गव्हाच्या पिठाचेच बनवते, मैदा वगैरे काही वापरत नाही. तर सारण आहे ना त्याच्यामध्ये ना म्हणजे मोदकामध्ये मी दरवेळेस असेच मोदक बनवते, तर म्हणजे तळणीचे. तर सारणामध्ये मी आहे ना खोबरं आणि सगळे ड्रायफ्रूट्स घेते आणि गुळाचा वापर करते, मी साखर नाही घेत मी याच्यामध्ये. आणि मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेते आणि बघू शकता ह्या पद्धतीने ना मग पाऱ्या लाटून मग मोदक छान असे बनवते आणि बनल्यानंतर मग तेलामध्ये तळून घेते. पण तेल म्हणजे तळताना आहे ना मी गॅस एकदम स्लो ठेवते आणि छान असं आहे ना बारीक गॅसवर आहे ना मोदक तळून घेते. खूप छान आणि ना असे कुरकुरीत पण होतात बारीक गॅसवर तळले तर, आणि छान लागतात. तर कोणाकोणाचे कसं गव्हाच्या पिठाचे जर बनवले ना तर असे नरम पडतात, तर बारीक गॅसवर जर तळले ना आपण मोदक तर तसे होत नाही गव्हाच्या पिठाचे. तर ह्या पद्धतीने मी दरवेळेस आहे ना म्हणजे दर चतुर्थीला आहे ना मोदक बनवत असते. बघू शकता किती छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आपल्या मोदकाला आणि एकसारखे होतात. जर वाटीने जर आपण आहे ना मोद मोदकाची पारी ना वाटीने केली तर छान होतात. आता मोदक आणि ते सगळं झालंय बनवून आणि मी डब्यामध्ये पण टाकलेत, बाकीचं पण घेतलंय मी. आणि आता चालली मी मंदिरामध्ये आणि ह्या सगळ्यांना घेऊन चालली आहे. चला तर आलोय आम्ही मंदिरामध्ये आणि आज गर्दी खूपच कमी आहे. तसं पाहिलं तर मला थोडा उशीर पण झाला आहे, म्हणजे सव्वा आठ साडेआठ होत आले. दरवेळेस कसं मी थोडंसं सहा वाजता वगैरे येत असते, पण आज खूपच उशीर झाला मंदिरात यायला. पण आता निवांत अशी छान पूजा करून घेणार आहे मी. घरून कसं मी धूप परत अगरबत्ती आणि धूप तुपाचा दिवा पण घेऊन आली आहे, म्हणजे फुलवाती वगैरे घेऊन येत असते मी. तर छान अशी आता पूजा करून घेणार आहे मी.